आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Anisa Sikandar ma'am. Anisa Sikandar ma'am.
Sir, video करायचा.
जय भीम, आदाब. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हिजाब. असो कोणताही धर्म, होते वागत प्रेमाने, साडी धोतर पगडी घाले हिजाब आनंदाने. डोईवर पदराला होते महत्वाचे स्थान, डोईवर पदराला होते महत्वाचे स्थान, अनादी काळापासून मानतात पूर्वान. भारतीय संविधान आहे सर्वात महान, प्रत्येक जाती धर्माला राज्यघटनेत मान. स्वतंत्र पूर्वापासून आलो एकत्र नांदत, स्वतंत्र पूर्वापासून आलो एकत्र नांदत, आम्ही हसून खेळून होतो सारे आनंदात. सण उत्सव सोहळे जेवलो एका ताटात, सण उत्सव सोहळे जेवलो एका ताटात, आमचे तुमचे कधी आले नाहीच मनात. कोणी काय घालावे हे कशी ही हुकुमशाही, कोणी काय घालावे हे कशी ही हुकुमशाही, हक्क कर्तव्याने युक्त कुठे गेली लोकशाही. आजही शेजारी सारे राहतात एकोप्याने, आजही शेजारी सारे राहतात एकोप्याने, एकमेका मदतीने वागतात प्रेमाने. कोणी या नपुसकाने बीज द्वेषाचे पेरले, कोणी या नपुसकाने बीज द्वेषाचे पेरले, स्वतःची भाकरी भाजण्यात एकट्या मुलीस घेरले. घराबाहेर धर्माचे प्रदर्शन नका करू, घराबाहेर धर्माचे प्रदर्शन नका करू, तुम्ही म्हणता कोणाला करा हे स्वतः सुरू. उघडे नागडे फिरा तर तंत्रज्ञान शिकवते का, अंग भरून हिजाब तुम्हाला खुपते काय. उघडे नागडे फिरा तंत्रज्ञान शिकवते काय, अंग भरून हिजाब तुम्हाला खुपते काय. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.